हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा काही आपला असा प्रॉपर व्लॉग नाही आहे, तर आजचा इन्फॉर्मेटिव्हच व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तुमचंही कधी कधी असं होतं का की आज तर माझ्याकडनं तसंच झालं की कस्टमरने एक आठवड्यापूर्वी मला ही साडी दिली होती आणि सांगितलं होतं की या साडीला लेस लावायची. लेस पण कस्टमरने आणून दिली होती, पण कस्टमरचा कॉल आल्यानंतर आपल्याला आठवतं बऱ्याचदा. असं तुमच्या बाबतीतही कधी होतं का? माझ्या बाबतीत ह्या साडीच्या बाबतीत तसंच झालं. ब्लाऊजच्या बाबतीत ॲक्च्युली होत नाही, कारण ब्लाऊजचं प्रॉपर मी सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात आणि डेट वाईज ते कामं मी प्रॉपर घेत असते. या रिलेटेड मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. पण असं ऑड काहीतरी काम आलं तर ते लिहून ठेवणं जात नाही, कारण त्याचे मेजरमेंट्स वगैरे काही नसतात आपल्याकडे. सो सिम्पली तर लिहून ठेवलं जात नाही आणि मग ते मागे पडतं. तर माझ्या बाबतीतही तसंच झालं. कस्टमरचा काल रात्री कॉल आला की ताई, मी जी साडी दिली होती ती झाली आहे का लेस लावून? तर म्हटलं अगं नाही, मी उद्या करून संध्याकाळपर्यंत देते. सो हे घाई घाईत आता मी काम घेतलेलं आहे. साईड बाय साईड माझे मॉर्निंगचे कॉल चालू आहेत की काही मी कॉल्स रिसीव्ह नाही केलेले, त्यांना कॉल बॅक करत होते. ही आहे साडी आणि ॲक्च्युली ही साडी कस्टमरच्या हातून इस्त्रीने जळालेली होती आणि त्या जळालेल्या पॅचवरती लेस लावायचा म्हणून कस्टमरचा हा सगळा खटाटोप होता. तर दोन प्रकारच्या कस्टमरनी मला लेस आणून दिलेल्या आहेत, दोन्ही 9-9 मीटरच्या लेस आहेत. ओके, आता याची प्राईस किती घेतली काय वगैरे सगळ्या गोष्टी ॲट the end व्हिडिओच्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे थोडासा जो पॅच आहे तो जळालेला आहे. तर कस्टमरनी काय केलं की डबल लेस आणलेली आहे, कारण त्या पॅचवरती कवर करायला साधारणतः काठापासून 3-3.5 इंचावरती होती आणि दुसरी होती ती जी आहे ती अर्धगोल असं थोडंसं डिझाईन होतं त्या कस्टमरचं, म्हणजे डिझाईन होतं त्या लेसला की ती आपल्याला काठाला लावायची होती. तर सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, तुम्हाला आता मी ही गोष्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणाले तर आपल्याला जेव्हा पण आपण साडीला लेस लावतो, सहावारच साडी आहे, ॲक्च्युली कस्टमरची फेवरेट साडी आहे, त्यामुळे तिला ती टाकून द्यावीशी वाटली नाही किंवा त्याचा ड्रेस शिवावासा वाटला नाही. ॲक्च्युली या साडीवरचं ब्लाऊज त्यांनी आरीवर्क केलेलं आहे, सो त्यामुळे त्यांना ते ब्लाऊज ॲज अ ह्या साडीवरतीच वापरायचं होतं आणि साडी त्याच्यामुळे त्यांनी लेस लावण्याचा निर्णय घेतलेला आहे या साडीला. आता लावायची होती मला पदरापासून सुरुवात करायची होती, पण जी लेसची डायरेक्शन होती ना ती मी चेक केली तर ती होती आपल्याला डायरेक्शन या पद्धतीने लावायची होती. तर मग मी सुरुवात केली कुठल्या बाजूने, नेसत्या पदराच्या बाजूने, आणि काठाच्या बाजूचे जे लेस आहे ती लावायला सुरुवात केली. तर आता जेव्हा आपल्याला असा अर्धगोल जो शेप असतो लेसला, तर काय करायचं, तो जो अर्धगोल शेप आहे तो थोडासा काठापासून बाहेर सोडायचा आणि अशा पद्धतीने स्टिच करायचे. आता इथे ह्या लेसवरती कुठल्याही प्रकारचे स्टोन नव्हते, त्याच्यामुळे मी इथं वापरलेला आहे डबल दाब. पण इथं तुमचे स्टोन असतील, कट बीड्स असतील तर तुम्हाला वापरायचा सिंगल दाब, ज्याने ते बीड्स तुटणार नाही, ते बीड्स सरकून सरकून आपली स्टिच बसते. एखादी तशी साडी आली तर मी तसाही तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. तर आता मी एकदम भरभर अशी ही काट जोडायला सुरुवात केली, कारण ह्यावरती गोल्डन आणि सिक्वेन्स वर्क होतं. छान होती लेस, मस्त होती. त्यानंतर इथे बघा पदराच्या इकडे आल्यानंतर कॉर्नरला मी तो फोल्ड करून घेतला आहे. जसं आपण बॅकनेकला चौकोन वगैरेला लेस जशी लावतो सेम त्याच पद्धतीने मी हा फोल्ड करून घेतला आहे. आणि पदराच्या बाजूने लक्षात ठेवा, साधारणतः 2.5 मीटरवरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. म्हणजे आपल्या निऱ्या संपल्यानंतर जो पदर आपला बाहेर पडतो, पाठीवरून गोल फिरून मग आपल्या छातीवरून पाठीमागे जातो, तो पूर्ण पदर हा आपला 2.5 मीटरचा असतो. ठीक आहे. तर साधारणतः इंचेसच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर जवळजवळ 90 इंचेस इतकं तुम्हाला सोडायचं आहे पाट. कुठल्या बाजूला, अपोजिट बाजूला, म्हणजे पदराचा जो भाग आहे त्या बाजूला. आता एका बाजूला तर आपण पूर्ण लावणारच आहोत लेस. सेम मी तसंच केलं. 9 मीटर लेस ही पूर्ण पुरते आपल्याला 6 वार साडीला आणि सफिशियंट होते, अजिबात उरत नाही. काही एखाद्या लेस असतात की ज्यातला अर्धा मीटर वगैरे पार्ट उरतो, तर तसं मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर ही बघा लावून झालेली. मी ॲट the end शेवटी दाखवलेलं आहे की आपण पदर कुठपर्यंत घेतलेला आहे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. शेवटी इथे लेस आतल्या बाजूला फोल्ड केली आणि एंड केला. त्यानंतर एका साईडनं लेसला टीप टाकून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनं पण आपल्याला लेसला टीप मारायची, कारण साधारणतः 1.5 इंचाची ही लेसची उंची होती. अशा पद्धतीने पूर्ण एक जो पार्ट आहे लेसचा तो लावून झालेला आहे. मी पुन्हा चेक केलं की लेसला कुठे नाही का स्टिच बसली नाही आहे का वगैरे, सटकली आहे का, कारण आपण खूप कॉर्नरला लेसला टीप टाकतो. आता मेन पार्ट आला की आपल्याला जी साडी जळाली होती तिथून हा पॅच कवर करायचा होता. तर मग मी साडीच्या कॉर्नरपासून मी अंदाज घेतला की आपल्याला किती इंचावरती सुरुवात केली पाहिजे आणि त्या पद्धतीने परत मी नेसत्या पदराच्या बाजूने दुसऱ्या प्रकारची जी लेस आणली होती ती लावायला सुरुवात केली. आता इथे सारखा दोरा तुटत होता, त्याचं कारण की मी ब्लाऊज शिवताना 14 नंबरची सुई वापरते आणि हे थोडंसं वेल्वेटची लेस होती, त्यामुळे 14 नंबरची सुईऐवजी मी 16 नंबरची सुई इथं लावायला पाहिजे हे माझ्या नंतर लक्षात आलं. दोरा तुटल्यानंतर मग मी सुई चेंज केली आणि मग मी सुरुवात केली, कारण ब्लाऊज हे खूप नाजूक असतं, अस्तर आणि मेन फॅब्रिक सिल्क वगैरे असतं, तर 14 नंबरच्या सुईनं फिनिशिंग छान येतो. आणि थोडंसं जाड फॅब्रिक जेव्हा असतं, म्हणजे आपल्याला अशी लेस लावायची असते किंवा नाही का आपल्याला वेगळं थोडंसं जाड असं कुठला प्रकार शिवायचा असेल तर तेव्हा आपण 16 नंबरची सुई वापरायची. यावरती पण मी डिटेल व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करेल की सुई कुठल्या प्रकारला कुठली वापरायची.
त्यानंतर पाहू शकता जो पॅच जळलेला पॅच आहे तो इथे आलेला आहे आणि तो बरोबर आपल्या लेसमध्ये छान असा कव्हर होत आहे. अशा पद्धतीने आपण पदराच्या कॉर्नरला सुद्धा आलो तर सर्व बाजूने आपण लेसपासून किती अंतर सुटलंय ते चेक करायचं, कारण आपण इथे मेन जो पार्ट होता आपला लेस लावण्याचा तो जो जळलेला पॅच होता तो आपल्याला हाईड करायचा होता, त्यामुळे तर मग मी इथे बघा कॉर्नरला सुद्धा जेवढं प्रत्येक ठिकाणी लेसमध्ये अंतर होतं तेवढंच अंतर आपल्या इथे राहिलं पाहिजे. या पद्धतीने मी बघा खडूनं मार्किंग करून घेतलं आणि त्याच पद्धतीने काठावरती सुद्धा लेस मी फोल्ड केलेली आहे. दुसऱ्या बाजूला पण तसंच केलं, मार्किंग करून घेतलं व्यवस्थित मोजून आणि त्याच पद्धतीने मी इथे फोल्ड. आता इथे तुम्ही हाईड त्रिकोणी आकाराने सुद्धा लेस लावू शकता, बट साडी इतकी काही हे नव्हती की जेणेकरून नाही का आपण याच्यामध्ये इतके एफर्ट्स घ्यावे आणि कस्टमर इतकी साडी हेवी नव्हती आणि कस्टमरही आपल्याला बऱ्याचदा तितके पैसे देत नाही, त्यामुळे इतके एफर्ट्स घेणं पण आपल्याला महत्त्वाचं नव्हतं. त्यामुळे जस्ट मी लेस बसवायची अशी प्रॉपर बसवलेली आहे. ॲट the एंडला बघा मी इथे लेस कट केली. जसं मी तुम्हाला म्हणाले की बऱ्याच ठिकाणी लेस जास्त कमी असते, डिपेंड ऑन, तर ह्यामध्ये जवळजवळ अर्धा मीटर लेस मला एक्स्ट्रा मिळालेली आहे की जी आपण कट करून घेतलेली, कारण गरज नाही एक्स्ट्रा लावताना. जिथे आपण पहिली लेस एंड केलेली आहे तिथेच ही लेस पण मी एंड केलेली आहे. आणि त्यानंतर साडी पलटी करून व्यवस्थित मी ह्या लेसच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा टिप टाकून घेतलेली आहे. आणि सो फायनली अशा प्रकारे ही आपली साडी लेस लावून तयार आहे. आता जिथे जिथे आपलं थोडंसं नाही का सटक, काय बऱ्याचदा काय होतं की दाब सटकतो आणि कुठेतरी सिक्वेन्समध्येच आला तर थोडी टीप वाकडी तिकडे जाते, तर कुठे टीप नाही बसली आहे का ते चेक करायचं, कारण हे इम्पॉर्टंट आहे चेक करणं कस्टमरच्या हातात देण्याच्या अगोदर. तर 2-3 ठिकाणी तसं झालं होतं. काठाला बऱ्याचदा तसं होतं की साडी सुटते आणि वरती फक्त लेसवरती टीप बसते, तर मी ते चेक केलं आणि त्याच पद्धतीने मी टीप टाकून घेतली व्यवस्थितरित्या. 2-3 ठिकाणी तसं झालं होतं. सो असे हे फायनली माझी साडी अशी पूर्ण तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की या साडीला लेस लावण्याची शिलाई किती घेतली तू, तर साधारणतः मी बेसिकली 400 रुपये घेते एकाच एक लेस लावण्यासाठी, पण ह्या कस्टमरच्या 2 लेस होत्या त्यामुळे मग मी 500 रुपये घेतलेले आहेत आणि माझी फ्रेंड पण होती ती. सो त्या पद्धतीने. आणि पदर पाहू शकता तुम्ही, साधारणतः तुम्हाला जर का मीटरवर मोजता येत नसेल तर साधारणतः आपण 2 हात 2.5 हात इतका पदर आपण घेऊ शकतो, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मोजून, तर त्याच पद्धतीने हा आपण घेऊ शकतो. आणि साडीला खूप सुंदर गेटअप आलेला आहे लेस लावल्यानंतर. म्हणजे एक निमित्त झालं की साडीला इस्त्रीने पॅच पडला जळल्यामुळे, पण साडीला लेस लावल्यानंतर अजून सुंदर गेटअप आलेला आहे. आणि त्यानंतर मला कस्टमरनी फोटोसुद्धा पाठवला होता की त्यांनी कुठल्या तरी वेडिंगला ती साडी नेसली होती, तर खूप सुंदर दिसत होती. सो ही कस्टमरलासुद्धा खूप आवडली. तर तुम्हालासुद्धा असे काही कस्टमर आले तर तुम्ही 101% आता साडीला लेस लावून देऊ शकता. इतकं तर तुम्हाला थोडीफार आयडिया मिळालीच असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान नवीन नवीन टिप्स किंवा मी करत असलेलं काम या रिलेटेड व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. चला मग भेटूया छानशा पुढच्या व्लॉगमध्ये. आता ह्या साडीला पटकन अशी घडी घालून ठेवते आणि इतकं सुंदर गेटअप आलं होतं या साडीला, मला असं वाटत होतं की पाहतच बसावं मी, पण हरकत नाही, कस्टमरची साडी आहे, द्यायला तर पाहिजेत. चला मग भेटूया पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.